स्वागतम सुस्वागतम. B2 type apartment सार्वजनिक उत्सव मंडळ, सेक्टर 15 वाशी आपल्या 46व्या वर्षात सर्व गणेश भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वप्न माझ्या शिवबानं पाहिलं मोगलांच्या जुलमी राजवटीतून रयतेला मुक्त करण्याचं स्वप्न. माता जिजाऊनं पाहिलं शिवबानं स्वराज्य स्थापन करण्याचं. जीवाला जीव देणारे सवंगडी भेटले, स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. मोगलांनी बळकावलेली इंच इंच भूमी जिंकण्याचा निश्चय झाला. शौर्य, स्वाभिमान आणि मराठा साम्राज्याचा गौरवशाली इतिहास उभारला गेला. सोबत रयतेच्या संरक्षणासाठी रणनीतिक स्थानांचा विचार करून सह्याद्रीच्या पर्वत रांगांमध्ये गड किल्ल्यांची उभारणी केली गेली. समुद्रमार्गे येणाऱ्या शत्रूला रोखण्यासाठी जलदुर्ग बांधले गेले आणि अवघा महाराष्ट्र गड, किल्ले, जलदुर्गांनी व्यापून गेला. इथली इंच इंच भूमी शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झाली. 17व्या आणि 18व्या शतकात महाराष्ट्रातील योद्ध्यांच्या पराक्रमाची गाथा इथे रचली गेली. असा हा अमुचा महाराष्ट्र. याच सह्याद्रीच्या पर्वत रांगांमधला हा शिवनेरी, जिथे जन्म झाला माझ्या राजाचा, माझ्या शिवबाचा. पुण्यातल्या जुन्नर तालुक्यातल्या याच शिवनेरीवर शिवबाच्या बाललीलांनी अवघं वातावरण आनंदून गेलं. शिवनेरी हा केवळ किल्ला नव्हे, तर तो आहे महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचा साक्षीदार आणि शिवरायांच्या बालपणाची आठवण करून देणारं एक पवित्र स्थळ. सह्याद्रीच्या विशाल पर्वत रांगांमध्ये उंचीवर उभा असलेला हा राजगड किल्ला मराठ्यांचा अभिमान, शौर्य आणि स्थापत्य कौशल्याचं सर्वोत्तम प्रतीक. शिवरायांच्या कारकिर्दीत हा किल्ला मराठा साम्राज्याची पहिली राजधानी होता. त्याच्या भव्य तटबंदी, विस्तीर्ण परिसर आणि इतिहास सांगणाऱ्या भग्न वास्तू आजही भूतकाळाचा साक्षात्कार घडवितात. प्रतापगड साताऱ्यातील महाबळेश्वर जवळील एक ऐतिहासिक किल्ला. माझ्या शिवबानं अफजल खानाचा वध इथंच केला, ज्यामुळे मराठा साम्राज्याला बळकटी मिळाली आणि प्रतापगड झाला मराठ्यांच्या इतिहासातील महत्त्वाचा साक्षीदार. अफजल खानाच्या वधानंतर महाराजांनी लगेच ताब्यात घेतला तो हा पन्हाळा. सिद्धी जोहरच्या वेढ्यातून अलगदपणे निसटून विशाळगडाकडे कूच करणाऱ्या महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला पन्हाळगड.
लोणावळ्याच्या निसर्गरम्य परिसरात उंच डोंगरावर गर्वानं उभा असलेला लोहगड किल्ला इतिहास आणि सौंदर्य याचं अद्वितीय मिश्रण, भक्कम तटबंदी, भव्य दरवाजे आणि अप्रतिम नजारा यामुळे पर्यटकांना भावलेला हा लोहगड. 1672 मध्ये मराठी आणि मुघल यांच्यातल्या लढाईसाठी प्रसिद्ध असलेला नाशिक जिल्ह्यातील महाराष्ट्रातील सर्वात उंच आणि अभेद्य असा साल्हेर किल्ला, छत्रपतींच्या सशक्त आरमाराची साक्ष पटवून देणारा रायगड जिल्ह्यातील खांदेरी किल्ला, तत्कालीन इंग्रज आणि जंजिऱ्याचा सिद्धी यांना पुरून उरण्यासाठी महाराजांनी खांदेरी उभारला आणि शत्रूला दाखवून दिलं की या विशाल काय समुद्रावरती जर राज्य करायचं असेल, शत्रूला नामोहरम करायचं असेल तर जलदुर्गांची निर्मिती करणं गरजेचं आहे. शिवरायांच्या आरमारी दलाचं आद्य स्थान म्हणजेच मालवणातील सिंधुदुर्ग किल्ला. सागरी मार्गावरील शत्रूची स्वारी परतून लावण्यासाठी निर्माण केलेल्या जलदुर्गांपैकी एक महत्त्वपूर्ण किल्ला, जणू महाराष्ट्राच्या सागरी वारशाचं भव्य प्रतीक, विजयाचं प्रतीक तो हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील विजयदुर्ग. 17व्या शतकात शिवरायांनी याची पुनर्बांधणी केली. अरबी समुद्राच्या लाटा झेलत विशालकाय डोंगरावर हा किल्ला बांधलेला असल्यामुळे याला नैसर्गिक संरक्षण लाभले आहे आणि आज हा किल्ला दर्शवतोय मराठा साम्राज्याचा प्राचीन इतिहास. सुवर्णदुर्ग हा समुद्रात एका बेटावर बांधलेला एक मजबूत जलदुर्ग आहे. 1660 साली शिवरायांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. 1698 मध्ये सरखेल कान्होजी आंग्रे याने तिथं आपला आरमार उभारलं. छत्रपती संभाजी महाराजांच्या सार्थ पराक्रमाची साक्ष ठरला तो हा रत्नागिरीतील बळकट सुवर्णदुर्ग. भारताच्या दक्षिणेला विसावलेला जिंजीचा किल्ला. या किल्ल्याला राजगड आणि रायगडानंतर स्वराज्याची तिसरी राजधानी म्हणून ओळखतात. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर छत्रपती राजाराम महाराजांनी याच जिंजीच्या मदतीनं हिंदवी स्वराज्याची पुन्हा प्रतिष्ठापना केली. किल्ले रायगड याच महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये मराठा साम्राज्याच्या ज्वलंत इतिहासाची साक्ष आजही देतोय. छत्रपतींनी 16व्या शतकात याला आपला राज्याची राजधानी बनवली. शिवरायांचा राज्याभिषेकही इथेच झाला. विदेशी नागरिकांनीही छत्रपती शिवरायांसमोर मुजरे केले तोच हा रायगड, ज्या रायगडातून निघालेला क्रांतीचा झेंडा पुढे अटकेपार लागला तोच हा रायगड.
मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या या किल्ल्यांना आज जागतिक वारसा म्हणून युनेस्कोचे मानांकन मिळालेले आहे. शिवरायांचं स्वप्न सत्यात उतरलं खरं, पण आज हा जागतिक वारसा जतन करण्याची जबाबदारी आपली आहे. आणि म्हणूनच या पर्यावरणपूरक गणरायाच्या साक्षीनं या महाराष्ट्रातला हा प्राचीन वारसा, हा महाराष्ट्राचा इतिहास पुढल्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपली आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्राच्या ऐतिहासिक परंपरेतून बोध घेऊनच आपण आपलं भविष्य घडवू शकतो आणि आपली पुढली पिढी कालचा हा उज्ज्वल इतिहास जाणूनच उद्याचं उज्ज्वल भविष्य घडवू शकतो.
माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास.